ओम साईराम. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजे योगीराजे परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू शिर्डी ग्रामनिवासी श्री साईनाथ महाराज की जय. साई भक्तांनो, आज साईबाबा तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहेत जी तुमच्या मनाला शांतता देईल, तुमचं धैर्य वाढवेल आणि तुमच्यातली भीती संपवेल. बाबांचा आजचा संदेश स्पष्ट आहे. जग तुला कितीही त्रास देऊ दे, मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे. बाळा, जीवनात कधी कधी असं वाटतं की संपूर्ण जग आपल्या विरोधात उभं आहे. तुझं बोलणं लोक चुकीचं समजतात, तुझं चांगुलपण लोकांच्या नजरेत कमी पडतं, तुझ्या मेहनतीची किंमत कोणीच समजत नाही. काही वेळा तर आपल्यावर विनाकारण आरोप होतात, अपमान होतो आणि मनात खोल व्रण पडतात. पण साईबाबा म्हणतात, तुला कितीही त्रास दिला तरी मी शांत बसत नाही. तुझ्यावर अन्याय झाला की त्या पाठीमागे मी काम सुरू करतो. माझ्या बाळा, तू एकटा नाहीस. तुझ्या मागे एक शक्ती नेहमी उभी आहे, ते म्हणजे तुझा साई. कधी कधी काही लोक मुद्दाम दुखावणारे शब्द बोलतात, काही लोक तुझ्याबद्दल अफवा पसरवतात, काही तुझ्या यशाचा हेवा करतात आणि काही तुझी परिस्थिती बघून तुला कमी लेखतात. पण लक्षात ठेव, लोक तेच बोलतात जे त्यांच्या मनात आहे, तू काय आहेस ते नाही. साई म्हणतात, तू तुझ्या त्यांच्या शब्दांनी ढासळू नकोस. ते शब्द तुझ्या जीवनाला काही करू शकत नाहीत, जोपर्यंत तुझा विश्वास माझ्यावर आहे. जीवनाच्या वाटेवर जेव्हा तू पडतोस, तेव्हा तुला पडू देणारा नाही, उचलून उभा करणारा मी आहे. जेव्हा तुझ्या आयुष्यात सगळं थांबतं, तेव्हा गती देणारा मी आहे. जेव्हा तुझ्या मनात काळोख असतो, तेव्हा प्रकाश देणारा मी आहे. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा नवीन दार उघडणारा मी आहे. कारण बाळा, मी कधीच तुला एकटं सोडत नाही. काही वेळा परीक्षा घेतली जाते, काही वेळा मार्ग बदलण्यासाठी ढकललं जातं, काही वेळा दुर्बलता दूर करण्यासाठी परिस्थिती कठीण बनवली जाते. साईबाबा म्हणतात, त्रास हा शिक्षा नसतो, तो दिशा असतो. जग तुझ्याशी वाईट वागलं तरी चालेल, पण त्या त्रासातून तू काही शिकलास तर तुझं जीवन बदलेल.
तुझ्या डोक्यावर माझा हात आहे. तू चालताना मी तुझ्या बरोबर चालतो. तू रडताना मी तुझ्या हृदयात शांत करतो. तू एकटाच बसला असताना मी तुझ्या बाजूला बसतो. तू माझ्या भक्तीत भिजलेला असेल तर या जगात अशी कुठलीही शक्ती नाही जी तुला हरवू शकते. लोक तुझी परीक्षा घेऊन जातात, पण बाबा तुला कधीच एकटं सोडणार नाहीत. जग काहीही बोलेल, लोक काहीही करेल करतील, परिस्थिती काहीही वळण घेऊ दे, तू फक्त माझा हात धर, धीट राहा, सत्याच्या मार्गावर राहा आणि कोणालाच भिवू नकोस. कारण मी म्हणतो, जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याच्या पाठीशी माझं पूर्ण ब्रह्मांड उभं असतं. बाळा, जग तुझ्या विरोधात जाईल, त्रास देईल, रडवेल, तुझी शक्ती कमी करेल. पण लक्षात ठेव, त्या प्रत्येक वेदनेच्या मागे तुला उभा करणारा मी आहे. तू पुढे जात राहा, मी तुझ्या मागे आहे, तुझ्यासाठी आहे आणि तुझ्या प्रत्येक पावलासोबत आहे. साईंवर विश्वास ठेवा. साई कधीच आपल्याला एकटे सोडत नाहीत. ते नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. बोला ओम साईराम.